नवरात्रमध्ये Talent Sparks Marathi या चॅनलवरच्या स्पर्धेत राम, त्याची बहीण सीमा आणि त्यांचा मित्र विक्रम यांनी सहभाग घेतला. त्यात राम जिंकला आणि मिळाली चांदीची अंगठी. रामने सीमाकडे ती देऊन टाकली, पण ती अंगठी विक्रमकडे ठेवली, कारण सीमेकडे पर्स नव्हती. विक्रम अंगठी घेऊन गेला, पण घरी पोहोचल्यावर अंगठी सीमाच्या आईकडे मिळाली. मजेची गोष्ट म्हणजे ती अंगठी शेवटी रामाच्या आजीला विकली आणि आता ती अंगठी विक्रमकडे आहे.